चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
महाबल गणेश मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. कोथळी, तालुका शिरोळ येथील महाबल ग्रुप व महाबल गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न झाले. यामध्ये 52 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यासाठी आचार्य श्री तुलसी ब्लड बँक जे संजय घोडावत ग्रुप यांच्या मोलाचे सहकार्य लाभले. महाबल गणेशोत्सव मंडळाने सामाजिक बांधिलकी जोपासत विनाकारण खर्चाला फाटा देत रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आले. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते राजगोंड पाटील बाळीशे म्हणाले,
उपक्रम राबवण्यात म्हणजे यशस्वी झालो आहोत. त्याप्रमाणे आमचे सगळे सर्व कार्यकर्ते ह्यासाठी रात्रंदिवस ह्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून झटत असतात आणि नवीन अजून समाजकार्य काय करता येतं ह्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्या गोष्टी राबवत असतो. या अशा या उपक्रमाच्या माध्यमातून हे आपलं कार्यक्रमाचे गुणगौरव पाहता परवाच पोलीस कार्यालयाकडून आपल्याला गणराया अवॉर्ड हे 2025-26चं अवॉर्ड हे आपल्या महाबल ग्रुपसाठी हे मिळालेलं आहे आणि हे अत्यंत आनंददायक बाब हे गावामध्ये ठरलेली आहे. याचबरोबर या संपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून संजय घोडावत ग्रुपच्या वतीने महारक्तदान शिबिरचं हे स्टाफ आहे. त्याचबरोबर आमच्या महाबल ग्रुपचे दीपक पाटील, त्यानंतर यानंतर अशा पद्धतीने हे सर्व कार्यकर्ते आपण एक सामाजिक उपक्रम आम्ही राबवत आहोत आणि त्यासाठी सर्वांचं मला सहकार्य भेटत आहे.
यासाठी मंडळाचे कार्यकर्ते, गावातील तरुण मंडळांचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापूर्वीही शैक्षणिक त्याचबरोबर धार्मिक विविध उपक्रम या मंडळाने प्रत्येक वर्षी घेतले आहेत. जयसिंगपूर पोलीस स्टेशनमार्फत देण्यात येणारा 2024-25चा गणराय अवॉर्ड महाबल गणपती मंडळास नुकताच देण्यात आला. त्याचबरोबर खर्चाला फाटा देत विविध उपक्रम राबवत प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.